motichur ladoo म्हटले की बापरे किती कठीण आहे, आपल्याला अजिबात जमणार नाही. पण एकदा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा तर पहिल्याच प्रयत्नात बिना झाऱ्याने न चुकता तुमचे हे लाडू बनेल. हे लाडू करताना मोतीसारखी बुंदी कशी करायची, बेसनाचे बॅटर कसे करायचे, लाडू मऊ कसा करावा हे या व्हिडिओत सांगितले आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्ही मार्केटमधून motichur laddu तर आणून नेहमीच खाता, पण आज सोप्या सोप्या पद्धतीने आपण motichur laddu करूया. येथे आपण एक वाटी बेसन घेऊया, यामध्ये घालायचे एक वाटी पाणी. तुम्ही पाणी थोडे थोडे करून घाला, आपल्याला बॅटर स्मूथ पाहिजे, यामध्ये लम्स राहायला नको, नाहीतर बुंदी आपली चांगली पडणार नाही. मला बॅटर थोडे घट्टसर वाटत आहे, यामध्ये थोडेसे पाणी घालूया. बॅटर तुम्ही बघू शकता, बॅटर आपल्याला असे पाहिजे. चम्मचवर आपल्याला अशी कोटिंग यायला हवी. आता यामध्ये एक चम्मच तेल घालून छान मिक्स करून घेऊया. इकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तुम्ही असा कोणताही झारा घ्या किंवा अशी कोणतीही चाळणी घ्या. आता या झाऱ्यावर बॅटर घालूया. बघून घ्या, बुंदी आपली छान तेलामध्ये पडलेली आहे. तुमच्याकडे अशी पसरट कढई असेल तर घ्या, म्हणजे आपली बुंदी छान भरपूर पडेल. आपल्या बुंदीला शेप नाही आला तरी चालेल. आता ही बुंदी झारा हलवून काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जाते बरं का. बघून घ्या, बुंदीला शेप आलेला आहे का नाही ना, तर काळजी अजिबात करू नका. आता ही थंड होऊ देऊ. आता काय करायचं, बुंदी मिक्सर पॉटमध्ये घालून दरदरा पिसून घ्यायचं बरं का. लक्ष ठेवा, आपल्याला पावडर करायची नाही आहे. मिक्सरची बटन चालू बंद चालू बंद करून जाडसर आपल्याला पिसून घ्यायचं आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता बुंदी दरदरा पिसलेली आहेत. असे वाटते की बारीक झाऱ्यानेच बुंदी पाडलेली आहे. आता काय करायचं बघा, एका पॅनमध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालूया. आपल्याला घट्ट चाचणी नको, अशी चिपचिपीत चाचणी हवी.
आता यामध्ये घालूया अर्ध्या लिंबूचा रस. लिंबूचा रस घातल्याने आपला पाक क्रिस्टलाइज होणार नाही. क्रिस्टलाइज म्हणजे पाकावर पांढरं पांढरं साखरेचं येणार नाही. आता घालूया फूड ऑरेंज कलर. कलर घालणे ऑप्शनली आहे, हलवाई सुद्धा कलर घालतेच. कलर घातल्याने लाडू आपला दिसायला खूप छान दिसतो. यानंतर घालायची वेलची पूड. आता घालूया मिक्सर पॉटमधली बुंदी. बघा, आता बुंदी मस्त मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालूया थोडे खरबूज बी. बुंदीच्या लाडूत हलवाई घालते, तुम्ही बघितले असेलच. आपण बुंदी तेलामध्ये तळलेली आहे, त्यामुळे दोन ते तीन चम्मच टेस्ट येण्यासाठी यामध्ये तूप घालूया, कारण यामध्ये तुपाचा फ्लेवर यायला हवा ना. लक्ष ठेवा, गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिट यामध्ये चम्मच फिरवत राहू. तुम्ही बघू शकता पाक बुंदीने शोषून घेतलेला आहे आणि तूप बघा भोवताल सोडलेले आहे. आता गॅस बंद करूया आणि दहा ते पंधरा मिनिट यावर झाकण ठेवून बुंदी अशीच सोडून देऊ. आता झाकण उघडून बघू. बघा, आपली बुंदी हलकीशी थंडी झालेली आहे. आता एक चम्मच घेऊन सारख्या मापाचे लाडू बांधून घेऊ. बघा, आहे ना सोपी पद्धत motichur laddu. आता याच पद्धतीने बाकीचे लाडू बनवून घेऊ. बघा, तुम्ही बघून घ्या, तयार झाले आपले जिभेवर ठेवताच विरघळणारे motichur ladoo. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते, किती सॉफ्ट झालेला आहे. अशाच पद्धतीने या दिवाळीला तुम्ही लाडू करून बघा, तुमचा लाडू अजिबात बिघडणार नाही. कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.